साहेब, काल परवापर्यंत आमच्या गल्लीतलं कुत्रं जरी मेलं तरी तुम्ही न चुकता संदेश पाठवायचे <laughs> आणि आम्ही हरखून वाचायचो आपला तो न पाठवलेला शोक संदेश. त्यातल्या त्यात आपल्या मर्जीतलंच असलं कोणी तर आपण यायचे मोठ्या ताफ्याने स्मशानात विझलेल्या राखेसोबत सात पिढ्यांचे संदर्भ सांगायला. दृढपणे भरभरून बोलताना उगाच आश्रित भावनेनं गहिवरून आमचं मन आत्मप्रौढीनं कसं भरून यायचं कृतज्ञतेनं. आपल्या सचित्र सांत्वना भेटीनं मुद्रित माध्यमांचे रकानेच्या रकाने भरले जायचे. तेव्हा एकाच वेळी कितीतरी कावळे आमच्या पिंडाला आपसुकच शिवायचे. साहेब, भरल्या मांडवातलं आपलं ते रुबाबदार अस्तित्व आमच्या पुरुषार्थाचा डंका सांगून जायचे की हो. साहेब, हल्ली गावात चौकात कोरोना खूपच वाढतोय म्हणे. काही नुसतेच हात धुतायत तर काही हात धुवून घेतायत म्हणे. आता नाहीच का जमणार तुम्हाला पुन्हा आमचा हक्काचा माणूस बनून लोकनेता व्हायला? शब्दरचना गजानन खंदारे, रिसोड.